लोकमंगल बँक नाभिक संघटनेतर्फे शनिवारी कर्जविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
लोकमंगल सहकारी बँक, श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ, सेवाभावी संस्था आणि नाभिक समाजातील सर्व संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं नाभिक समाजातील व्यावसायिक आणि तरुणांसाठी शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात कर्जविषयक योजना मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अध्यक्ष अभयकुमार कांती यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नाभिक समाजासाठी स्वतंत्र महामंडळ हे स्थापन करण्यात आलेलं आहे. त्याचा महामेळावा ही दोन तारखेला फडकुले सभागृह येथे आयोजित केलेली आहे. तरी सर्व दुकानदार व ब्युटी पार्लर या सर्वांनी या शिबिरासाठी उपस्थित राहावं. या कर्जाची माहिती आपल्याला या माध्यमातून, लोकमंगल बँकेच्या माध्यमातून हा कर्जाचं वितरण आहे, यासाठी आपल्याला ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणं अत्यंत आवश्यक आहे.
यावेळी लोकमंगल बँकेचे मार्गदर्शक आमदार सुभाष देशमुख, संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापिका वृषाली लहरे, पर्यटन संचालनालयाचे प्रकल्प अधिकारी मयूर नांद्रे आदी मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. पंधरा लाख रुपयांपर्यंतचं कर्ज घेऊ इच्छिणाऱ्या व्यावसायिकांसाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या वतीनं लोकमंगल बँकेच्या माध्यमातून सोय करण्यात आली आहे. या योजनेबाबत आमदार देशमुख हे मार्गदर्शन करणार आहेत. नाभिक समाजातील तरुणांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री संत सेना नाभिक दुकानदार संघ सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अभयकुमार कांती यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस शेखर कोंडापुरे, पांडुरंग पवार, मोहन जमदाडे, राजू शुक्रवार, भारत क्षीरसागर, सिद्धराम रुद्रार आदी उपस्थित होते.